रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका का। काय खरं म्हणते तू लगेच आम्ही पण हीच भूमिका मांडतो दादा दादा दाद माझा बाप बी शेतकरी माझ्या बापाच्या घरात तेल असते ते मीठ नसते मीठ असते ते तेल नसते वडील आलेत काही ते नाही गवर्नमेंट शाळेत आहे तुम्ही प्रायव्हेट शाळा आहे तू जे भूमिका मांडली ती खरी भूमिका आहे तुला हे माहिती आहे का भारतात सगळ्यात जास्त सोयाबीन केलं जातं कापूस केला जातो के आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात कापूस करून ज्याच्यात तुमच्या चार पैसे घरात यायला लागतात कापसाला जेव्हा दहा हजार भाव मिळतो तेव्हा हे सरकार काय करतं नाही तर कुठलंही सरकार इम्पोर्ट करायला लागतं त्याला भाव परत खाली पडतात आणि त्यात आपला शेतकरी झोपतो तसंच सोयाबीनचं झालं कांद्याचं झालं सगळ्यात पिकाचं झालं आहे तुम्ही जे फर्टिलायझर घेतात तुमचे वडील तुमच्या शेतासाठी तेव्हा टॅक्स असतो जर का म्हटलं माझ्या दहा रुपये नको करू आम्ही तीच भूमिका घेतोय तुला एक माहिती का मी मी विरोधी पक्षातला आमदार आहे पण मी जर आज निर्णय घेतला असता नाही तर काल निर्णय घेतला असता तर मी आज मंत्री सुद्धा झालो असतो नाही तर पदाधिकारी झालो असतो पण मी या सरकार बरोबर का नाही जात हे सरकार युवांच्या विरोधात आहे शेतकऱ्यांच्या विरोधात आहे मजुराच्या विरोधात आहे महिलांच्या विरोधात आहे शेतकऱ्यांचा जीव गेल्यावर जा देते काही किटेक नाशक पडते तेव्हा सरकारला जा शेतकऱ्याच्या घरात तेल असते तर मीठ नसते मीठ असते तर तेल नसते तेलाला भाव काय एकशे पंधरा रुपये आणि सोयाबीनला भाव काय तीन चार हजार रुपये शेतकऱ्याला काय पुरवठा आम्ही पण हीच भूमिका मांडतो दादा माझा बाप बापी शेतकरी माझ्या बापाच्या घरात तेल असते तर मीठ नसते मीठ असते तर तेल नसते नाही गवर्मेंट शाळेते तुम्ही प्रायवेट तू जे भूमिका मांडली ती खरी भूमिका आहे तुला हे माहिती आहे का भारतात सगळ्यात जास्त सोयाबीन केलं जातं कापूस केला जातो आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात कापूस करून ज्याच्यात तुमच्या चार पैसे घरात यायला लागतात कापसाला जेव्हा दहा हजार भाव मिळतो तेव्हा हे सरकार काय करतं नाही तर कुठलंही सरकार इम्पोर्ट करायला लागतं त्याले भाव परत खाली पडतात आणि त्यात आपला शेतकरी झोपतो तसंच सोयाबीनचं झाले कांद्याचं झाले सगळ्यात पिकास झाले तुम्ही जे फर्टिलायझर घेतात तुमचे वडील तुमच्या शेतासाठी तेव्हा टॅक्स असतो तर रुपये नको करू आम्ही तीच भूमिका घेतोय तुला एक माहिती का मी मी विरोधी पक्षातला आमदार पण मी जर आज निर्णय घेतला असता नाही तर काल निर्णय घेतला असता तर मी आज मंत्री सुद्धा झालो असतो नाही तर पदाधिकारी झालो असतो पण मी या सरकार बरोबर का नाही जात हे सरकार युवांच्या विरोधात आहे शेतकऱ्यांच्या विरोधात आहे मजुरांच्या विरोधात आहे महिलांच्या विरोधात मजुरी मजुरी जर का करायला गेला तर खूपच राबून घेते पण रोजपी दोनशे अडीचशे दोनशे अडीचशे रुपये फक्त हातावर टिकवतात मजुराजी आणि दुसरं तुला काय माहितीये का सरकारला असं मत आहे की लाडक्या बहिणींना महिन्याला पंधराशे रुपये दिले आम्ही त्यांचा उपकार केले बाकी काही मदत नाही किती तरी चालतं असं सरकारचं मत पंधराशे रुपयात काय होणार आहे का महिन्याला दादा पण आमच्या द्या छान पण तू आता किती बरं आता अकरावी वारं कुठून करणार तुझ्या घरचा काका मामा भाऊ मोठा आहे का कोणी हेच तू वाटवी ना अकरावी अकरावी जेव्हा जायचं असेल तर बारामतीला शारदा नगर म्हणून हे ही ज्या पद्धतीने बोलतील आक्रमक भूमिका घेते तर उद्या जाऊन ही नक्कीच मोठी आज सगळीच बनतील ही मोठी अधिकारी बनेल आणि ती बनत असताना आमच्याही त्याच्यामध्ये से एक सेवा म्हणून त्याची मदत म्हणून ही जी अकरावी बारावी आणि नंतर पण तिला त्याच संस्थेमध्ये जर करायचं झालं तर सगळी जबाबदारी मी घेत आहे असा शब्द व्हिडिओ काढलेला आहे